Welcome to Neeti Katha Kids.
कडाक्याच्या थंडीत रवीला आपल्या उबदार पांघरुणातून बाहेर पडायला आवडत नसे. शाळेत जायच्या ऐवजी त्याला नेहमी काहीतरी बहाणा करायचा असे. एके दिवशी त्याच्या मित्रांनी त्याला सांगितले की शाळेत हिवाळी खेळांचा उत्सव आहे आणि त्यात एक मजेदार स्केटिंग स्पर्धा देखील आहे. रवीला खेळायला खूप आवडायचे, पण थंडीचा विचार करून त्याला लगेच बहाणा करावासा वाटला.
त्याने पोटदुखीचा बहाणा केला आणि शाळेला दांडी मारली. दिवसभर तो खिडकीतून बाहेर पाहिला, जिथे त्याचे मित्र बर्फात खेळत आणि हसत होते, आणि त्याला खूप कंटाळा आला.
पुढच्याच आठवड्यात त्याने पुन्हा तेच केले. यामुळे त्याला शाळेतील एका महत्त्वाच्या प्रकल्पाबद्दल आणि नवीन अभ्यासाबद्दल काहीच माहिती नव्हती, ज्यामुळे त्याला एकटं वाटू लागलं.
लवकरच वार्षिक परीक्षा जवळ आली. रवीला काहीच समजत नव्हते आणि तो खूप घाबरला होता. त्याच्या मित्रांनी केलेल्या अभ्यासाच्या चर्चा ऐकून त्याला लाज वाटली. त्या क्षणी रवीला समजले की बहाणे करून त्याने स्वतःचेच नुकसान केले आहे. त्याला आठवले, आईने एकदा म्हटले होते, बहाणे कधीच प्रगतीला मार्ग दाखवत नाहीत. त्याने ठरवले, आता पुरे.
दुसऱ्या दिवशी रवी हिंमतीने शाळेत गेला. त्याने शिक्षकांना मदत मागितली आणि मित्रांसोबत अभ्यास करू लागला. हळूहळू त्याला सर्व काही समजू लागले. रवीने परीक्षेची तयारी केली आणि चांगले गुण मिळवले. त्याला खूप आनंद झाला आणि त्याने शिकले की बहाणे कधीच प्रगतीला मार्ग दाखवत नाहीत.
Like, share and subscribe for more stories.